भरपूर माणूस भेटलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा रीते कटाई चालू आहे. मशीनचं काम नाही. तुम्ही पाहू शकता, आपल्याला सतरा ते अठरा माणसं भेटलेले आहेत. तर अठरा माणसं क मक्का कापताय, तुम्ही पाहू शकता. अवघ्या एक घंट्यामध्ये त्यांनी मक्का खुडून टाकलेली आहे आणि पुन्हा कापायला सुरुवात केली आहे. तुम्ही पाहू शकता, लाईव्ह चालू आहे. ते कशा रीते आणि स्पीड, विशेष म्हणजे स्पीड, जसे रोजंदारी त्या हिशोबाने ते काम करताय. बरेचसे जण आता पाणी प्यायला बसले. आले तेव्हाचे पाणी पिले नाही ते, तर पाणी पिण्यासाठी आता बसलेले ते. तर पूर्ण जण येत आहे. तर टोटली.